आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीचा सुद्धा कायदा करू नका, कारण संविधानिक आधार आहे. आणि जर तुम्ही कायदा केला तर त्याचे परिणाम सुद्धा भोगायला तयार राहत.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लक्षवेधी लढा उभारल्यानंतर शिंदे सरकारनं स्वतंत्र कायदा करत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण जाहीर केलं होतं. या आरक्षणाविरोधात गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. यामध्ये कोर्टानं या आरक्षणाबाबत राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिलेत. शिंदे सरकारच्या मराठा आरक्षणानुसार कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना ते कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवा, असं न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळेच मराठा आरक्षणावर पुन्हा कायद्याची टांगती तलवार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. <clears throat> राज्य सरकारनं नव्यानं जाहीर केलेली भरती प्रक्रिया आणि शैक्षणिक दाखल्यांच्या जाहिरातींविरोधात डॉक्टर जयश्री पाटील यांची हायकोर्टात दिवाणी रीट याचिका दाखल केली आहे. या याचिकांवरही इतरांसोबत सुनावणी घ्यायची की तातडीच्या दिलाशाकरता स्वतंत्र सुनावणी घ्यायची याचा निर्णय पुढील आठवड्यात होणार आहे. तसंच भरती प्रक्रिया सुरू केली म्हणजे नियुक्त्या किंवा दाखले दिले असा त्याचा अर्थ होत नाही, असा युक्तिवाद महाधिवक्त्यांनी केला आहे. दरम्यान या संदर्भात दाखल काही जनहित याचिकांवर एकत्रित सुनावणी घेण्याचं मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठानं आधीच मान्य केलंय. दरम्यान या संदर्भात दाखल काही जनहित याचिकांवर एकत्रित सुनावणी घेण्याचं मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठानं आधीच मान्य केलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाचा कायदेशीर लढा नेमका कोणत्या बाजूनं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.